नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा आहात सर्व, मजेत ना?
आज आपण बघते मस्त कुरकुरीत असे पापलेट बघणार आहे आणि एकदम छान पद्धतीने होतात आणि वरचं जे आवरण आहे म्हणजे ते मसाला आहे तो अजिबात निघत नाही. या पद्धतीने जर बनवलं तर मस्त एकदम पापलेट फ्राय होतील आणि गटारी स्पेशल पापलेट फ्राय करा नक्की. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
इथे पापलेट चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि साफ केलेले आहेत चांगले आणि ते पोटाकडचा भाग आहे तो पण चांगला काढून घेतलेले, स्वच्छ साफ केलेले आहेत. यामध्ये हळद, लिंबू आणि मीठ चवीप्रमाणे घालून मी मॅरिनेशन करून ठेवलेले एक दहा पंधरा मिनिटं अगोदर. आणि यामध्ये आपल्याला मॅरिनेशन करण्यासाठी अजून हळद, गरम मसाला जो मी घरीच केलेला आहे गरम मसाला, त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तिखट मसाला लागणार आहे एक चमचा, चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. तर आता हे आपल्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हिरवं वाटण घेतलेलं आहे मी इथे, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. ते साधारण दोन चमचे आहे बघा, दोन चमचे आहे पेस्ट. तर आता या पेस्टमध्ये आपण जे सुके मसाले आहेत तर ते घालून घ्यायचे आणि चांगलं मॅरिनेशन करून घ्यायचे पापलेटला. हे चांगलं असं आपण पेस्ट करून घ्यायचे आणि ही पेस्ट तयार झालेली आहे ना ती पापलेटला लावायची आणि यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचे किंवा यामध्ये तुम्ही कोकम कोकम आगळ पण घालू शकता, लिंबू रस पण घालू शकता. मी लिंबू आहे ना, लिंबू रस पापलेटला लावलेला आहे मॅरिनेशन करण्यासाठी, म्हणून तर मी यामध्ये आता तेल घालत आहे. हे बघा, साधारण एक चमचा तेल घेतलेले आहे मी. आता हे आपण पापलेटला लावून घेऊया चांगलं असं. आता इथे हे पापलेट घेतलेले आहेत, तर इथे पापलेटला आपण जो मसाला आपण करून घेतलेला आहे तर तो चांगला असा इथे लावून घ्यायचा आहे.
इथे छान प्रकारे असं पापलेटला आपण जे मॅरिनेशनसाठी मसाला तयार केलेला आहे तर तो लावून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूने असं मधो मधोमध्ये चिरा मारलेले आहेत ती त्याच्यामधून पण आतमध्ये मसाला घालायचा आहे, म्हणजे आतमध्ये चांगला मसाला मुरला जाईल यामध्ये पापलेटमध्ये.
हे बघा, असे हे जे चिरा मारून घेतले आहेत तर
आणि हे मसाला लावून आपण एक अर्धा तासासाठी ठेवून द्यायचे आहे, म्हणजे मसाला चांगला मुरेल यामध्ये म पापलेटमध्ये आणि छान असं मसा मसाल्याची चव आहे ती उतरेल पापलेटमध्ये. म्हणून तर अर्धा तास कमीत कमी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता हे पापलेट. आणि मस्त असे हे सर्व बाजूनी लावून घ्यायचे, बरोबर अगदी मसाला झालेला आहे. यामध्ये तुम्हाला अजून तिखट म पाहिजे असेल, स्पायसी खात असाल तर अजून थोडंसं तिखट तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी माझ्या ह्याच्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये तिखट ॲड केलेलं आहे आणि तिखट केलेले आहेत. तर सर्व पापलेटला मी अशा प्रकारे हे मसाला लावून घेत आहे आणि नंतर अर्ध्या तासानंतर मग आपण यांना फ्राय करायला घेणार आहे. आणि याच्यामध्ये आहे ना कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण यामध्ये जो मसाला तयार क करणार आहे तर त्या मसाल्यामध्ये डीप करायचे आणि लसूण कढीपत्ता घालून मस्त असे पापलेट कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. फक्त दोनदाच पलटी करायचे, म्हणजे छान असे पापलेट कुरकुरीत होतात.
पापलेटसाठी मसाला आपण तयार करून घ्यायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, पण मी आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे म्हणून तर यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे, तिखट मसाला घेतलेला आहे पाव चमचा आणि पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी हळद घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पापलेटला चांगली कोटिंग येईल आणि पापलेटवरचा जे मसाला असतो ना तो सुटणार नाही. तव्यामध्ये तेल घातलेलं आहे मी गरम करण्यासाठी आणि इथे लसूण ठेचून घेतलेले आहेत एक सात ते आठ. जो आपण मगाशी मसाला सुका मसाला जो केलेला त पीठ वगैरे घालून, तर ते आता आपण हे पापलेट आहे ना ते पापलेटला आता आपण हे वरून असं कोट करून घ्यायचं आहे. आता आपण पापलेट आहे तो तव्यामध्ये चांगला सोडून द्यायचा. दोन पापलेट घातलेत कारण अजून एक्स्ट्रा घा ते तव्यामध्ये पुरणार नाही म्हणून दोनच पापलेट फ्राय करून घेते पहिल्यांदा. आणि त्यामध्ये लसूण पाकळी घालत आहे एक दोन. आता चांगलं खालच्या बाजूने चांगलं परतून झाल्याशिवाय आपण पलटी नाही करायचं. एक तीन ते चार मिनटं चांगलं खालून परतून घ्यायचं, शॅलो फ्राय करून घ्यायचे. हे चांगलं खालच्या बाजूने फ्राय झालेलं आहे. आता हे आपण पलटी करून घेऊया. छान असे फ्राय करून घ्यायचे आणि वरचा मसाला बघा एकदम असा त्याला चिबा लागूनच राहिलेला आहे, सुटलेला नाही आहे मसाला. मस्त असा हा पापलेट फ्राय होते बघा.
मस्त अशाच प्रकारे सर्व मी पापलेट फ्राय करून घेतलेले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर हे केलेली आहे, लिंबू कांदा तुम्ही आवडीप्रमाणे हे करू शकता. मी इथे माझं जेवण तयार झालेलं आहे. कोळंबी बटाटा रस्सा केलेला आहे थपथपीत असा, तर त्याची पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे. आणि एकदम कुरकुरीत असे पापलेट झालेले आहेत बघा, एकदम भारी. वरची कोटिंग अजिबात सुटली नाही आहे, काही नाही, मस्त अशी जास्त जाड पण कोटिंग झालेली नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम बरोबर असे परफेक्ट पापलेट फ्राय झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गटारीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.